गुवाहाटीला गेले म्हणून यांच्यावर फुलं उधळावीत, गुवाहाटीवरून परत आला म्हणून पायघड्या अंथरून की रांगोळी काढून यांचं स्वागत करावं? मित्र हो, महायुतीचं सरकार आणि शेतकऱ्यांचा अपमान या बघा आता एकाच नाण्याच्या दोन बाजू होऊन बसलेल्या आहेत. महायुतीमध्ये बेताल बडबड करणाऱ्या नेत्यांची संख्या तसं बघितलं तर काही कमी नाही. नाही नाही म्हणजे काय आहे की तसं सगळ्याच पक्षामध्ये हे असे वाचाळवीर असतात, पण यांचा भरणा महायुतीमध्ये जरा जास्त आहे. अहो यातले काही जण तर नेते म्हणून घेण्याच्या सुद्धा योग्यतेचे नाहीत हो, पण नेते म्हणून मिरवतात, वाटेल तसे बडबड करतात. राजकारणामध्ये एकमेकांचे म्हणजे खरं तर विरोधकांचे कपडे फाडण्याचं काम त्यांना त्यांच्या पक्षानं दिलेलं असावं कदाचित, म्हणून ते तसं करत असतील. पण कोणाच्याही अध्यात मध्यात नसलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा हे सोडत नाहीत हो. त्या माणिकराव कोकाटे यांनी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांना भिकारी करून टाकलं, अजून बरंच काही काही ते बोलून गेले होते. त्यानंतर पुन्हा आता सहकार मंत्री बाबासाहेब पाटील पुढे आले. काय म्हणाले ते? आम्हाला निवडून यायचं असतं म्हणून आम्ही तुम्हाला निवडणुकीत काहीही आश्वासनं देतो, काय मागायचं ते लोकांनी ठरवावं. लोकांना तर कर्जमाफीचा नाद लागलाय. नाद, कर्जमाफीचा नाद. शेतकरी संकटात असताना राज्याचा एक मंत्री हे काय बोलताय बघा. आणि एवढं सगळं घडलेलं असताना सुद्धा आता पुन्हा शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी तारी तोडली. दुष्काळ पडला तरी लोक पुढाऱ्यांना शिव्या देतात आणि नाही पडला तरी शिव्याच देतात. शिव्या ऐकणे हा पुढाऱ्याचा धंदाच आहे. ज्याला शिव्या ऐकायच्या आहेत त्यानंच आमदार व्हावं असं हे गुलाबराव पाटील म्हणतायत. लोकांची कामं नाही केली, त्यांच्या संकटात सरकार मदतीला नाही धावलं तर लोक यांना शिव्या देणार नाही तर काय करणार हो? लोकांनी काय करावं अशी यांची अपेक्षा आहे. गुवाहाटीला गेले म्हणून यांच्यावर फुलं उधळावीत, गुवाहाटीवरून परत आला म्हणून पायघड्या अंथरून की रांगोळी काढून यांचं स्वागत करावं? बघा, म्हणजे ज्यांना मतं दिली त्यांनाच जाब नाही विचारायचं तर मग विचारणार कोणाला हो? आणि मग यांना त्या शिव्या वाटतात. पन्नास खोक्यांचे आरोप झाले ते विसरले जातात आणि शेतकऱ्यांनी काही मागण्या केल्या, काही प्रश्न विचारले तर यांना शिव्या वाटू लागल्या. मग या लोकप्रतिनिधींचं नेमकं काम आहे तरी काय? कळू तर द्या एकदा लोकांना. फक्त राजकीय भाषणं देणं, विरोधकावर चिखलफेक करणं, पक्ष फोडाफोडी करणं, गुवाहाटीची सहल करणं आणि वादग्रस्त विधानं करणं. अहो असतं तरी काय काम नक्की या लोकप्रतिनिधींना? आमदार होण्याची हौस तुमची, मग ती भागल्यावर जबाबदारीपासून पळ काढता आणि वर लोक शिव्या देतात म्हणून तुम्हीच रडगाणं गाता.
मित्रांनो, तोंडाला येईल तसं बरळणाऱ्या अशा लोकप्रतिनिधींना तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.